Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गोवंश जातीच्या 12 जनावरांची अवैध वाहतूक, 4 पिकअप वाहनांसह 14 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. कळवण पोलिसांची मोठी कामगिरी. कळवण पोलीस ठाण्याच्या दक्ष कारवाईतून तब्बल 12 गोवंश जातीच्या जनावरांची अवैध वाहतूक उघडकीस आली आहे. पोलिसांनी 4 पिकअप वाहनांसह एकूण 14,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 21 सप्टेंबर रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास कळवण देवळा रोडवरील नक्षत्र लॉन्स जवळ ही कारवाई करण्यात आली. 4 पिकअप वाहनांतून गोवंश जातीची जनावरे वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ पथक रवाना करून छापा टाकला. या कारवाईत जनावरांची किंमत 1,53,000 रुपये तर जप्त केलेल्या 4 पिकअप वाहनांची किंमत मिळून एकूण मुद्देमाल 14,03,000 रुपये एवढा असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी गणेश कौतिक पाटील राहणार दह्याने ओतूर तालुका कळवण, दीपक राजेंद्र पवार राहणार आमराई तालुका कळवण, चंदर साहेबराव देवरे राहणार आमराई तालुका कळवण आणि भैयू इंदू सोळंकी राहणार विसावा हॉटेल समोर तालुका कळवण यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा क्रमांक 346/2025 अन्वये महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 अ ब 9, प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 तसेच मोटार वाहन कायदा कलम 184 प्रमाणे फिर्यादी सुनील पंढरीनाथ गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांचे मार्गदर्शनाखाली कळवण पोलिसांनी केली असून पुढील तपास देखील त्यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.